घेतला तरी चालते.
अहो पण आम्हाला आलेलं नाही आणखीन बी जॉईंट सर्वेचं बी मग.
तुम्ही वायरमनशी कॉन्टॅक्ट करा ना.
ते म्हणले वर ऑप्शन आल्यानंतरच आमच्याकडे ते आमच्याकडे आलेलं नाही म्हणले आणखीन.
नाही नाही, काय माहिती आहे का सर, तुमचं कधी कधी जॉईंट सर्वे पण आधी होतो किंवा तुमची कंपनीसुद्धा जॉईंट सर्वेच्या अगोदर निवडली जाते.
माझं तसंच झालं सर, जॉईंट सर्वेच्या आधी कंपनी निवडली.
बर.
सात सप्टेंबरला कंपनी निवडली आणि वीस सप्टेंबरला जॉईंट सर्वे झाला आणि सात ऑक्टोबरला अप्रुव्हल झाला.
नंतर बरोबर. नाही, पण कधी पण तुम्हाला ना जॉईंट सर्वे कंपनी निवडायच्या अगोदर झालेलाच फायद्याचा राहतो,
हम्म हम्म हम्म.
जेणेकरून तुम्हाला पुढं चलून जे वर तुमचं जे जॉईंट सर्वे मंजूर नामंजूर होईल याची गॅरंटी नाही ना.
Hello sir.
त्यामुळं आधी जॉईंट सर्वे तुमचा मंजूर झाला आणि पुन्हा कंपनी निवडली तर तुम्हाला डायरेक्टली वर्क ऑर्डर येऊन जाते.
हम्म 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 हम्म.
तिथं फायद्यात राहतात तुम्ही. आणि जर तुम्ही कंपनी निवडली वर्क ऑर्डर जर आपलं
नाही सर, जॉईंट सर्वे अप्रुव्हल पण आलंय.
ओके ओके, नाही, जॉ जॉईंट सर्वे अप्रूव्ह व्हायलाच पाहिजे, कारण की अ, जर नामंजूर झाला तर खूप अडचण येते पुन्हा डबल रिव्हर्स करण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
अहो पण जॉईंट सर्वेच ऐका ना, जॉईंट सर्वेचं ऑप्शन काय येते म्हणजे आता मला दाखवतंय कंपनी निवडायचं ऑप्शन दाखवतंय, फक्त कोटा दाखवत नाहीये. तसं जॉईंट सर्वेसाठी काय ऑप्शन म्हणजे तिथं स्टेटस चेंज होतंय का जॉईंट सर्वेसाठीचा?
जॉईंट सर्वे झाला ना तुमचा सर, अप्रूव्ह येतं, ठीक आहे. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम
नाही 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 झालेलं नाही आणखीन आपल्याला, म्हणजे आलेलं बी नाही जॉईंट सर्वेला.
अं, एक काम करा ना, जॉईंट सर्वे करून घ्या तुम्ही. जर कंपनीचं ऑप्शन जर असेल ना तरी सुद्धा तुम्हाला जॉईंट सर्वे करता येतो.
कंपनीचं ऑप्शन नसेल तरी पण करता येते.
येतो येतो करता येतो. जर तुम्ही तुमचा अं, समजा तुम्हाला ऑप्शन दाखवतं कंपनी निवडायचं, तुम्ही लाईनमॅनला एकदा कॉन्टॅक्ट करा की बाबा माझं लिस्टला नाव आलं आहे का जॉईंट सर्वेसाठी, असं विचारा. त्यांच्याकडे ऑनलाईन लिस्ट असते, जर असेल तर तुमचं स्टेटस पुन्हा चेंज होतं. तुमचं जॉ जॉईंट सर्वेचं तुम्हाला अं, म- मंजूर होण्यासाठी पाठवलं असं येतं ते स्टेटसमध्ये, आणि पुन्हा मंजूर झाला म्हणून येतो, आणि तिथून पुढं तुम्हाला डबल कंपनीचं ऑप्शन येतं.
Hello sir.
आणि कधी कधी पण Company निवडायच्या अगोदर तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या, फायद्यात राहते.
Hello sir.
हां, बोला ना, बोला बोला.
हॅलो. अ, सर, आमच्या गावचे सर्वेच होणार दोन जॉईंट सर्वेमध्ये.
हम्म, काय काय इश्यू काय येते?
काय माहिती आहे का, म्हणजे आमचं गाव अ, उपविभाग तेलगाव येते, म्हणजे आमच्या गावाला एक लाईनमॅन तेलगावचा ना,
हम्म, हम्म,
तिथलं तेलगाव मधला उपविभाग येते, पण आम्हाला बीड रुरल म्हणून दाखवायला लागले. म्हणजे अप्लाय करता वेळेस अ, पावतीवर आलंय उपविभाग तुमचा बीड रुरल झाला म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. एम एस सी बीला जाऊन एकदा चौकशी केली का नाही, <clears throat> बुवा असं झालेलं आहे म्हणून?
हा केली. हा केली त्यांना म्हणते आम्ही मेल पाठवलेत, हे पाठवलेत, म्हणजे अ, त्यांचे प्रोसेस काय म्हणजे व्हायनाच झाली फास्ट. गावात एक पण सर्वे झालेला नाही आमच्या.
हम्म, हम्म. नाही, मग काहीतरी टेक त्यांचा टेक्निकल इश्यू, म्हणजे त्यांच्या सिस्टीम एररमध्ये ते अटकले असतील तुमच्या फाईल मग पूर्ण. कारण की तुम्हाला बीड रुरल दाखवताय ना, तर तुम्हाला डायरेक्टली तिथं चेंजेस करून देतील मग ते एम एस सी बीवाले.
हा म्हणजे हा
जर मेल केलाय म्हणल्यानंतर होऊन जाईल ते.
ते
थोडंसं तुम्ही टचमध्ये राहा एम एस सी बीच्या, म्हणजे होऊन जाईल.
बरोबर, उद्याच्याला जाणार आम्ही ऑफिसला भेटण्यासाठी दहा बारा शेतकरी.
आणि काय करायचं सर माहिती आहे का, कुठं पण गेलात ना एक लेखी अर्ज घ्यायचा, त्याची रिसिव्ड घ्यायची, कधी पण लक्षात ठेवा. कारण की तुमचं तुम्ही शंभर जरी गेला नाही, हजार जरी गेला तरी तुमच्याकडे जर काही डॉक्युमेंट नसेल, जाऊन आला तर काही फायदा नाही, तुम्हाला दाखवता आलं पाहिजे.
हां. बरोबर, आम्ही एम के एम के नंबर सोबत घेऊन जातात म्हणजे ते.
हां, एक काम करा, तुम्ही दहा शेतकरी जायलात ना तर दहा शेतकऱ्याची एम के I D नाव टाकून घेऊन जावा आणि तुमचा एक पंचनामा केल्यासारखं कसं करतो आपण प्रत्येकाची स्वा स्वाक्षरी करून नाव आणि एम के I D स्वाक्षरी करा आणि तो एम एस सी बीमध्ये जमा करा आणि तिथून एक रिसिव्ड घ्या, जेणेकरून तुम्हाला ते फायद्यात राहतील राहताल तुम्ही.
हां. हां हां.
आणि तुम्ही व्हॉट्सअपला तुम्ही घेऊ शकता ती रिसिव्ड तुम्हाला सगळ्यांना.
हां, बरोबर. बरोबर, ठीक आहे सर, धन्यवाद हा.
जर एकदा जॉईंट सर्वे अप्रुव्हल झाल्यानं मग काही विषय राहत नाही ना?
तुम पण अगोदर तुम्हाला कंपनी निवड निवडलेली पाहिजे किंवा तुमचं जॉईंट सर्वे मंजूर.
नाही नाही कंपनी निवडली कंपनी निवडली सात सप्टेंबरला, वीस सप्टेंबरला जॉईंट सर्वे झाला आणि सात ऑक्टोबरला अप्रुव्हल आलं.
हं, हं. ओके. आता मग तुम्हाला डायरेक्टली वर्क ऑर्डर येऊन जाईल. नाही आता जर सध्या वर्क ऑर्डर न नाही आल्या तर तुम्हाला डायरेक्टली मेसेज येऊन जाईल.
आता
आता जसा मेसेज आला आहे सगळ्यांना मेसेज आला त्यांनी समजून जा समजून जा की तुमचं वर्क ऑर्डर आली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता हे ज्यांना मेसेज आला त्यांना कन्फर्म मिळणार का?
कारण की जोपर्यंत तुमचा टोटल प्रॉपर काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला जे इन्स्टॉलेशनसाठी मेसेज येत नाही.
अच्छा. हम्म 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 हम्म.
कारण ती मॅसेज कुणाला आलेत, ज्यांचं की वर्क ऑर्डरसाठी जे की एलिजिबल आहेत, हां, म्हणजे ज्यांना भेटणार आहेत त्यांनाच मेसेज आलेत.
पेंडिंग होते. हम्म हम्म हम्म.
ज्यांचं पेंडिंगमध्ये आहे, ज्यांचं काहीतरी त्रुटीमध्ये, त्यांना त्याचे मेसेज नाहीत आले.
अच्छा. पण सर मला काय मेसेज आला नाही हो त्याचा, एम एस सी बीचा. पण जॉईंट सर्वेचा अप्रुव्हल दाखवते.
ओके, एक एक पण नाही का आला? मग अपडेट होऊन जाईल.
अच्छा, जॉईंट सर्वेचा अप्रुव्हल झालाय.
हम्म, हम्म. नाही आप ते ते खूप जॉईंट सर्वे खूप महत्त्वाचा आहे, अप्रूव्हल होणं हेच मोठं याच्यामध्ये हे आहे.
स्टेटसला दाखवत
बाकी तर काय तुमचं सगळं होऊन जातंय.
नाही, ते झालंय, ते सात ऑक्टोबरलाच झालाय.
हम्म.
सात नोव्हेंबर, एक महिना होऊन गेला जॉईंट सर्वे अप्रुव्हल होऊन. आता बी स्टेटसला अप्रुव्हल दाखवते.
हम्म, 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 हम्म,
हम्म. फक्त एम एस सी बी कडून जे बाकीच्या लोकांना आले का इतर, तसा मेसेज आला नाही अजून तरी.
हम्म. Okay okay.
Hello sir, आमचं असं दाखवतोय. अं, संयुक्त संयुक्त संरक्षण अहवाल मंजूर.
काय दाखवतो स्टेटसमध्ये? मग तेच आहे ना, जॉईंट सर्वे तोच मंजूर झाला, तेच आहे ना.
तेच आहे ना मग.
हा. अं, माझं काय आहे, एक दोन तासात तर मंजूर झालता. वायरमन गेला की लगेच अं, दोन तासांनी आधी अपलोड झाला असं सांगितलं, नंतर मंजूर झाला.
सबमिट झाला असं दाखवलं.
हा.
आणि परत ते अप्रुव्हल कसं आहे, काही काही डिव्हिजनला फास्ट होतात अप्रुव्हल, काही काही डिव्हिजनला जरा वेळ घेतात.
वेळ म्हणजे सर महिना महिना लागतो माहिती आहे का अप्रूव्हल व्हायला.
आमच्या इथं
हो, मला वीस पंचवीस दिवस लागले सर.
अहो सर, माझं दोन तासातच अप्रुव्हल झालं.
नाही काय माहिती आहे का सर, काम काम आहे ना ते दोन दिवसामध्येच होतंय.
चांगली गोष्ट आहे.
दोन दिवसामध्ये ते म्हणजे त्याची जी स्टेप आहे ना तुमची, एक दोन चार तासाचंच आहे पूर्ण काम, पण ते ती प्रोसेसमधून जायला तुम्हाला ते महिना दोन महिना लावतो.
हा. हो. अहो सर, माझा एक वाजता सर्वे झाला आणि तीन वाजता मी स्टेटस चेक केला तर जॉईंट सर्वे मंजूर झालाय असं दाखवतंय.
ओके.
चांगली गोष्ट झाली ती तुमच्यासाठी.
हो.
सर, माझा एक प्रश्न आहे.
हां, बोला ना.
सर, मी ओसवाल कंपनी निवडली होती, तो बूस्टर पंप सिलेक्ट झाला असं सांगण्यात आलं मला. तर त्यांनी परत मला जे संभाजीनगरचे आहेत बारापत्रे, किरण बारापत्रे, त्यांनी मला एक लेटर दिलं होतं, त्याच्यावर साईन करून मी परत त्यांना ते सेंड केलं.
हं, हं. हं. ओके.
तरी ते अजून तसं पेंडिंगच दाखवत आहे सर.
नाही, त्याला थो सर थोडासा वेळ लागतो. जे तुम्ही म्हणताय ना की बूस्टर पंपचं, बूस्टर पंपला वेळ लागतो, कारण की आता शेतकऱ्याच्या अनुभवानुसार तर तुम्हाला थोडंसं थांबावंच लागेल, कारण बूस्टर पंप निवडलेले खूप शेतकरी आहेत की ज्यांनी तसं ते जे तुम्ही म्हणता अर्ज लिहून दिला आहे, त्यानंतर त्यांचं कंपनीला गेल्यानंतर ती कंपनी कॅन्सल करून तुम्हाला डबल वर्क ऑर्डर जनरेट करते ती. आणि शक्यतो तुम्हाला ना वर्क ऑर्डर जनरेट करायच्या अगोदरच तुम्हाला कॉल येतो की बाबा तुम्हाला बूस्टर पंप पाहिजे का. जर तुम्ही चुकून निवडला असेल तर ऑटोमॅटिकली ते सांगतात तुम्हाला की बाबा हा हा तुम्ही निवडलेला आहे, तुम्हाला पाहिजे का. जर पाहिजे असेल तर तुम्हाला पेमेंट भरावं लागतं आणि जर नसेल पाहिजे तर तुमचे कोणते फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ते पंप प्रोव्हाइड करतात.
फॉर्म दिला सर मी त्यांना, पण मग ते प्रलंबितलाच दाखवतोय सर ते अजूनही.
मग सर ते कसं सिलेक्ट होतं?
नाही नाही, होऊन जाईल ते, काही प्रॉब्लेम नाही, ऑटोमॅटिकली अपडेट होऊन जाईल ते. त्यात तुम्हाला काही करायची गरज नाही.
मी त्यांना बोललो सर अ, काल, तर ते मला असे म्हटले की अ, सध्या ते आमचं वर्ल्ड रेकॉर्डचं काही काम चालू आहे, तर त्याच्यामुळं ते सध्या होऊन जाईल, पण सध्या नाही होणार असं म्हटलं ते.
हं, हं, हं. Okay okay.
स- सर, माझं जे सात सप्टेंबरला हे झालं म्हणतो ना, कंपनी निवडली आणि माझ्या मित्राची मी स्वतः निवडून दिली त्याची वीस सप्टेंबरला आणि दोघाचाही सर्वे एकदम झाला आणि दोघाला अप्रुव्हल एकदाच आलं, तर मटेरियल दोघांना एकदाच येईल?
हं, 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 हं. अ, जर गावात असताल तुम्ही तर एक खट्टा येईल मटेरियल दोघाला सोबतच येईल.
हा हा गा गावातच आहे, बाजूबाजूच्याच गावचे आहे, पण आमच्याच गावातला आणि एजंटचा फोन.
जर वेगळं मग काय येऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही तुमचं. सेम टाईममध्ये झाला असेल ना तर तुम्हाला येऊन जातं, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
कारण चार चार पाच पाच जणांचे मटेरियल आलेले आहे एक सोबत.
ब- आणि आम्ही जे जे एजंट होते त्यांचा फोन आलता तेव्हा त्यांना पण माहिती आहे की आम्ही दोन्ही एकाच ठिकाणचे आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. नाही, मग येऊन जातं, काय प्रॉब्लेम
पण सर, याच्यात एजंटचा काही रोल नाही हो, त्यांनाच काहीच माहिती नाही. त्यांना जर विचारलं गेलं ना, येईल येईल एवढंच सांगतात ते, त्यांना काही माहिती नाही.
नाही. सर, काय माहिती आहे का, जे एजंट लोक आहेत ना, ज्यावेळेस वर्क म्हणजे अ, जे गोडाऊन आहेत, गोडाऊनच्या लोकांकडं वर्क ऑर्डरची लिस्ट जाते की बाबा तुम्हाला एवढ्या एवढ्या लोकांचं मटेरियल द्यायचं आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तुमची वर्क ऑर्डर जनरेट झालं की तुम्ही जवळचं जे तुमचं काय असेल समजा गोडाऊन असेल किंवा एखादं कंपनीचं तुमच्या तिथं जवळ आसपास काही ऑफिस असेल, तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की बाबा माझी वर्क ऑर्डर आहे, माझं काय स्टेटस आहे, तुमच्याकडं आलं आहे का वगैरे, असं तुम्ही विचारू शकता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. त्यांना विचारलं तर ते म्हणतात येईल येईल म्हणतात, त्यांना काहीच माहित नाही. आपल्या इतकं सुद्धा अपडेट त्यांच्याकडे नाही.
नाही सर, आता आपलं कसं आहे माहिती आहे का, आपल्या ग्रुपवरती ना महाराष्ट्रातले सगळे कानाकोपऱ्यातले अ, आहेत, जिल्ह्यातले, प्रत्येक जिल्ह्यातले एक दोघं एक दोघं आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय स्थिती आहे ते सगळ्याला आपल्याला एका ग्रुपवरती कळते.
हा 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 हा. हम्म. बरोबर. हो हो हो. नाही सर, आपल्या ग्रुपमुळे आपल्याला जेवढी माहिती आहे तेवढी एजंटला सुद्धा माहिती नाही.
हां, माहिती नाही.
हं, अजिबात नाही.
कारण की आपण जरी कंपनी आल्या तरी आपल्याला ॲट अ टाईममध्ये एकाला जरी आली दिसली तरी ती सगळ्या आपल्या महाराष्ट्राला दिसते ग्रुपद्वारे.
नाही, नाही. आपल्या ग्रुपमुळे काय होतंय, एक तर कंपन्या आलेल्या कळतात. आता आज मेसेज आला बऱ्याच जणांना, सगळ्यांनी टाकले ग्रुपवर फटाफट.
बरोबर.
म्हणजे ते समजायला लागलं की बाबा सोलरच्या बाबतीत काय अपडेट आहे.
बरोबर, बरोबर.
तेवढी एक चांगली गोष्ट आहे.
आपल्या ग्रुपद्वारेच मी ओसवाल निवडली सर एकोणतीस तारखेला, एकोणतीस ऑक्टोबरला.
हो, नाही थोडंसं आपण ग्रुपकडे लक्ष दिलं ना तर होऊन जातं. काय माहिती आहे का, आता सगळ्यालाच काम आहेत, असं नाही की कोणीच फ्री नाही आहे.
हा.
पण अ, स- रोज एक अर्धा घंटा प- जसं आपल्याला वेळ भेटतं तसं जरी तुम्ही जॉईन झालात ना तरी काय होतं की तुम्ही दोन मिनटं बोलून जाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण रोजची रोज थोडंसं माहिती होऊन जातं बाबा कुठं काय चालू आहे,
अहो
सर तुम्ही थोडं मीटिंग रोज घ्यायला बघत जावा ना.
कुठं काय चालू आहे.
खूप बरेच दिवस झाले ते मीटिंग घेत नाही.
नाही नाही, आपण रोज घेत होतो, पण हे दिवाळीपासून थोडंसं प्लॅनिंग हे झाले.
हो, तुमच्या मागे काम होते किंवा खूप दिवस झाले.
मी बी लय वाट बघत होतो सरांची.
हो. आणि तुम्हाला मेसेज पण पर्सनली केला होता.
नाही आता आपण काय करू की नाही, आपण काय करतो की एका दिवशी ते पाटील सर म्हणून आहेत, पाटील सरांसोबत आपण डायरेक्टली ऑन the spot दोघं जणांनी आम्ही कॉल घेतला, कारण की ते म्हटले की बाबा आपल्याला बोलायचं आहे.
हं.
तर त्यावेळेस म्हणलं मी तुम्ही बिनधास्त मला कॉल करा, आपण दोघं बोलूया, बाकी बघणारे आहेत, ऐकणारे आहेत, ते ऐकू शकतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ज्यांना कोणाला बिनधास्त बोलायचं असेल मला कॉल करा, आपण डायरेक्टली मीटिंगद्वारे बोलू शकतो, जेणेकरून तुमच्याकडून अं, दहा शंभर शेतकऱ्यांना माहिती भेटून जाते आपल्या दोघांमार्फत.
हं, हं, हं.
आपण उ- रोज उद्यापासून तर घेऊच, आज तर आपण घेतलाय, उद्या आपण परत एकदा प्रयत्न म्हणजे रोज मिनिमम दहा ते पंधरा मिनिटं आपण घेऊया.
हो ना, हो. सर अ, तुम्ही काय करत जावा, फक्त एक माझी रिक्वेस्ट आहे. एक एक तास आधी आहे ना टायमिंग टाकत जावा फक्त ग्रुपवर.
हम्म.
म्हणजे आम्हाला त्या टायमिंगमध्ये ऑनलाईन येता येईल.
ओके ओके.
बरेच वेळा काय होतंय, मीटिंग आता मला माहिती नव्हती.
जमेल जमेल.
मी आता बघितल्यानंतर जॉइन झालो.
हम्म.
एकदा जर तुम्ही टायमिंग टाकला ना, आठ ते साडेआठ च्या दरम्यान मीटिंग होईल.
ओके ओके.
तर आम्ही तुमच्या ग्रुपवर म्हणजे कंटिन्यू हे राहतो.
बरोबर. नाही आता मी काय करतो उद्यापासून माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला अं, मी टायमिंग टाकणार त्या दिवशी त्यावेळेस अं, सगळे ग्रुपचे मेसेज बंद करतो, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्ही ग्रुप बघितल्याबरोबर डायरेक्टली तुम्हाला कॉलवर जॉईन होता येईल.
थोडं फोकस करून. हां, हां.
जर मी मेसेज टाकला आणि जर त्याच्याखाली दहा मेसेज आले तर तुम्ही तिथं बघू शकणार नाही.
हां, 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 हां. ते बघल्या कळणार पण नाही. बरोबर आहे.
मग त्यामुळे मी तसं करतो, एक एक तास ग्रुप बंद ठेवतो आणि लिंक टाकतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली ग्रुपमध्ये ॲप मीटिंगमध्ये जॉईन होता येईल.
चालेल, चालेल. खूप चांगलं होईल सर.
चालतंय, आपण मग उद्या भेटूया.
सर एक मिनिट ऐका ना, माझा एक प्रश्न होता.
हां, बोला बोला बोला.
बरं, मी ऑगस्ट महिन्यात म्हणजे पंचवीस हे आपल्या दोन हजार पंचवीस मध्ये आता गेल्या ऑगस्ट महिन्यात पेमेंट केलेले साडेसात एच पी साठी, पण मला आता असं दाखवतोय, त्यानंतर तो फॉर्म होल्डवर पडला. मग मी महावितरण मध्ये जाऊन ते सात बारा वगैरे त्यांनी सांगितलं तशी तिथं जाऊनच ती प्रोसेस पूर्ण केली, फॉर्म मंजूर झाला, पण आता मला पुरवठादार अं, उपलब्ध नाही असं दाखवतोय.
हं, हं.
तर आमच्यासाठी कधी पुरवठादार उपलब्ध होईल?
आता ऐका ना, सगळे त्याच्यासाठीच वाट बघतायत, जे की आता राहिलेले आहेत ना जूनपासून पुढचे, जून जुलैपासून, ते सगळ्यांना कोणालाच पुरवठादार नाही आहे सध्या.
हा हा हा.
हां, जे जुने फॉर्म आहेत त्यांच्यासाठी आहे. पण नवीनसाठी ते दाखवत नाही.
ते त्यांच्यासाठी आहे. हां, नाही आता हे जे
तर त्याच्यासाठी कधी दाखवल का त्याला किती किती का कालावधी काय महिना दोन महिने किती दिवस लागतील अंदाजे काय
ऐका ना, आता सर माहित आहे का, अ, शासनाचं एक टार्गेट आहे की या महिन्यामध्ये म्हणजे या नोव्हेंबर महिन्यामध्ये गिनीज बुकामध्ये त्यांना पस्तीस हजार का कितीतरी पंप ब बसवायचे.
हां.
पस्तीस हजार पस्तीस हजार.
हां, पस्तीस हजार
हो.
पस्तीस हजार.
ते पंप बसवून
हं.
हां.
त्यांना गिनीज बुकमध्ये नोंद करायची. त्यामुळं सध्या तर कंपनी येणं शक्य आहे, कारण की अ, हे जे लॉट संपला का तुम्हाला सगळ्याच कंपन्या येतील.
हां.
जसं लास्ट टाइम सत्तेचाळीस कंपन्या आल्या तसं एकदाच तुम्हाला पाहिजे ती कंपनी तुम्ही निवडू शकता.
हो, ते बरोबर आहे.
पण कधी येतील हे आपण अजून तर सांगू शकत नाही, कारण हे जे मटेरियल आहे तेच अटकून बसलेले आहेत वर्क ऑर्डरवाले.
नाही, नाही. जुनेच एवढे लोक आहेत सर, की आपण ग्रुपच्या माध्यमातून मी वारंवार म्हणजे बघतोय ना, की
हो, तसं.
हम्म.
एवढे लोक वेटिंग वरती की प्रत्येकाला वाटतं मला भेटावं, मला भेटावा. त्यातमध्ये म्हणलं आपल्याला तर ह्यांना तरी कंपनी दाखवतोय, आम्हाला तर काहीच दाखवत नाही यांनी.
बरोबर बरोबर बरोबर. नाही,
तर अ, आता
नाही सर आता
होऊन जाईल, काय का काळजी करू नका.
हे पस्तीस हजाराचं
आपण फक्त काय करा, अपडेट राहा, जेणेकरून तुम्हाला काही आपल्या ग्रुपवर अपडेट आलं की तुम्हाला समजून जाईल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठलं हम्म.
हो ग्रुप सर ऐका ना, ग्रुपवर मी दिवसातनं कमीत कमी वीस वेळा तरी स्टेटस चेक करतो त्याचा. दिवसातनं वीस वेळा तरी. बाबा आम्हाला कंपनी लोकांना जी नवीन कंपन्या दाखवतेत ना, नवीनच नाव आहे त्यांची, आम्हाला ती सुद्धा दाखवत नाही, उपलब्धच नाही म्हणता येत.
हो ना. हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
हं.
नाही सर आणि
नाही, तुम्ही तुम्ही स्पेशल आहे, तुम्ही स्पेशल आहे, तुमच्यासाठी स्पेशल चांगल्या कंपनी येणार आहे. थोडंसं धीर धरा, येतील सगळ्यांना.
नाही सर आणि हे जे पस्तीस हजार सोलरचं यांचं टार्गेट आहे, त्याच्यामध्ये जेवढ्यांचं जॉईंट सर्वे अप्रुव्हल झालं त्यांना सगळ्यांना मिळेल का?
हम्म. सगळ्यालाच मिळणार आहे. ज्यांचं जो म्हणजे हां, जॉईंट सर्वे कंपनी निवडली ना त्यांना शंभर टक्के भेटून जाणार आहे.
हां.
कारण की त्यांचं अ, एकदाच ते असं स्पोर्ट केल्यासारखं करणार आहेत ते, माहिती आहे का.
या महिन्याभरात.
आता सध्या मटेरियल येत आहे हळूहळू, पण एकदाच जर त्यांनी वर्क ऑर्डर काढले की बाबा आपल्याला इतक्या लोकांना पंप द्यायचा आहे, तर देऊ शकतात ते, कारण ऑलरेडी त्यांच्याकडे वर्क ऑर्डर आहेत.
हां, हां. हं, हं, हं.
नाहीतर काहीतरी शासनाचं असेल की बाबा या या दिवशी आपल्याला मटेरियल द्यायचं आहे सगळ्यांना, एका दिवसात देऊ शकतात.
एका दिवशी किंवा दहा दिवसातच मग इन्स्टॉलेशन बी करायचं असेल त्यांना.
कारण की स्टोअरला त्यांचे जे गोडाऊन आहेत, गोडाऊनमध्ये त्यांचा ढिगारा माल पडलेला आहे. एक गाडी भरायला काय लागतंय ते जर म्हटलं की शासन म्हणलं समजा काहीतरी कुठल्या तरी कार्यक्रमातून उद्घाटन करायचं आहे बा मटेरियल देण्यासाठी, तर काय ते एका दिवसामध्ये ते एक हजार पंप देऊ शकतात ना.
हो, कसं <unintelligible> आणि यांचे आता राहिलेत सर आता दहा अकरा तारीख आहे.
नाही तसं आरामात होऊ शकतं तसं.
हां,
हा दहा ते अकरा तारीख आहे यांना यांच्याकडे कालावधी पण आता दहा ते पंधरा दिवस राहिला ना सर.
बरोबर
हे एक महिना कंप्लीट व्हायला नोव्हेंबरच्या सत्तावीस तारखेला यांचा क्लोज व्हायला लागला.
बरोबर बरोबर.
हं.
नाही, आता ते कंपनीचा फॉलो, शासन कंपनीचा फॉलोअप बी घेईल आणि प्रेशर बी करेल की बाबा तुम्ही कम बसवा बसवा.
हं, हं.
त्यावेळेस मग सगळ्याला पटापटापटा एका दिवशी चार चार पाच पाच पंप येतील गावामध्ये.
हं, हं. सर शक्तीकडे आहे ना पण मटेरियल आहे का वर स्टॉक?
सर मग अशी कुठलीच कंपनी नसते की त्यांच्याकडे मटेरियल नसतं. ती तुटवडा जाण जाणवून द्यायला लावतात, सांगतात की बाबा असं असं झालंय.
हं, हं, हं.
कुठल्याच कंपनी अशी नसते की त्यांच्याकडे मटेरियल नसतंय.
Okay.
बरोबर.
Okay, okay, okay.
दाखवून देत नसते कंपनी की बा आमच्याकडे मटेरियल नाही म्हणून.
हं,
नाही सर, ते काय करायला तर प्रत्येक कंपन्याला मीटिंग घ्यायला संध्याकाळी.
बरोबर.
इन्स्टॉलर हे ते सगळे किती पंप झाले, काय अपडेट आहे, एम एस सी बी समजा दबाव द्यायली त्या कंपन्यावर.
बरोबर बरोबर.
ते रोज त्यांच्या मीटिंग, माझा एक इन्स्टॉलर ओळखीचा आहे, तर त्यांना रोज संध्याकाळी सात वाजता मीटिंग घ्यायला म्हणा, ते रोज शाळा भरतो म्हणाला, म्हणून तुमची काय आहे काय नाही अपडेट, मटेरियल का आलं नाही, काम बसेल नाही, इन्स्टॉल काम झालं नाहीत, पंप एवढे झालेच पाहिजे, असं तसं चालू आहे म्हणा त्यांचं.
हम्म, हम्म, बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांना ते टार्गेट पूर्ण करायचं ना या महिन्यात काही करून.
हो हो हो.
आता माझी वर्क ऑर्डर
आता काही काहींना मटेरियल दिलंय, इन्स्टॉलेशन करायचं पण बाकी आहे. असे पण माझा एक मित्र आहे, जवळजवळ दोन महिने झालं की त्यांचं मट
आहेत.
मेळामधला आहे काय मागेल त्याच्यातला आहे?
पडलंय, पण ते इन्स्टॉलेशन करण्यासाठी फोन सुद्धा उचलला, असे सुद्धा आहेत आपल्या ग्रुपमध्ये काही लोक.
मेळा मेळामधला आहे काय मागेल त्याच्यातला आहे? मेळामधला असेल.
मागल त्याच्यामधले ते.
मागेल त्याच्यामधलं कसं काय पेंडिंग पडलं इतकं?
आता एवढ्या एक्झॅक्ट नाही सांगता येत. काय दोन महिने झालं, तो त्याने मगाशी एक मला पर्सनल मेसेज केलता, असा असा प्रॉब्लेम आहे.
काय अडचण असेल तसं. नाही, त्या ज्यांना ज्यावेळेस इन्स्टॉलर येऊ लागले त्यावेळेस त्यांना काहीतरी अडचण असेल, जागेवर जात नसेल किंवा काहीतरी असेल, पीक असेल त्याच्यामुळे.
हम्म, हम्म. नाही, खूप शेतकरी आहेत तसे की ज्यांनी होल्ड केलेलं आहे पाणी वगैरे शेतामुळं, कारण आपण पाठीमागच्या मीटिंगमध्ये आपल्याला माहिती आहे.
हा हा. मग नंतर नंतर त्यांच्या टायमिंगमध्ये बोलल्यावर ते येत नाहीत ना, मग त्यांना दुसरे कामं राहतात.
बरोबर बरोबर. नाही आता तुम्ही म्हणताल त्या दिवशी ते येणं शक्य नाही ना त्यांना, त्यांच्या वेळेनुसार ते त्यांच्या कामानुसार बघ.
हम्म, असं राहते. हा हा. नाही, त्या टायमिंग नुसार ते काय करतात, या रूटवर किती होतात, या रूटवर ते ते त्या टायमिंग नुसार चालतात ते.
बरोबर बरोबर.
मग एकदा त्या रूटमधून गेले की ते तिकडे ते कंप्लीट करायचं बघतात, मग इकडे यायला वेळ होतोय.
बरोबर बरोबर.
हम्म.
अ, सर माझा एक प्रश्न होता की आपले सर्वे जर दुसरीकडे दाखवत असले, तिकडे लाईनमॅनला करायला जमतेत का इकडं? म्हणजे अ, असं
हं?
त्यांच्या पोर्टल ऑनलाईन
नाही नाही, दाख
आम्हाला लाईन
दाखवलं तर जमत असतो कोणाला.
दाखवत नाहीत ना. तसं त्याच्या जे लाईनमॅन आहे ना त्याच्या मेन आयडीवरच येतो तो सर्वे.
असं नाही,
त्या लाईनमॅनला त्या लाईनमॅनला दुसरी.
म्हणजे आमचं काय झालंय, सब डिव्हिजनच चेंज झालंय.
हा हा हा.
म्हणजे आमचं सब डिव्हिजनच चेंज झालंय, तर आपल्याला म्हणजे आता सब डिव्हिजन आम्हाला तेलगाव आहे.
हम्म.
तर बीड रुरल म्हणून दाखवते तिथं, तिथल्याच लाईनमॅन कोण सर्वे करू म्हणजे बोलून घेतलं आमच्या गावात सर्वे करून द्या म्हणल्यास देते का?
अ, तसं एकदा ना तुम्ही कॉल करून त्यांना विचारा, होतं आहे का, शक्य आहे का? शक्य असेल तर तुम्ही दोन चार शेतकरी जाऊन एम सी बीला अर्ज करा की बाबा ए,
नाही सर, ते तिथल्या इंजिनिअरला जर बोलले ना, तर ते जे आयडी आहेत त्यांचा
हं,
हा,
समोरच्याचा ते यांना देऊ शकतात.
ओके.
देता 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 ते ते आयडीचा पासवर्ड दिला ना ते करता येते.
आमच्याकडे तसंच केलं होतं. हां.
हा हा हा. म्हणजे आमच्या
माझं तसंच झालं होतं सर. माझं नाही आलं होतं. मी चौकशी केली, माझे जर आधीच पेमेंट झालेलं आहे म्हटल्यानंतर त्यांनी माझी आयडी घेतली आणि माझं सर्वे केला.
हा, मग तेच काय झालं, आमच्या एक किलोमीटर वर गावाची संध्या होईल, फक्त आमचंच गाव आहे ना त्याच्यामुळे मग.
हां, माझं तसंच झालं होतं. माझ्या बाजूच्या गावच्या सर्वेला लाईनमॅन आला होता. परत मग मी त्याला बोललो, माझी आयडी त्याने घेतली आणि माझा पण करून दिला.
हा, बरं बरं ठीक आहे, उद्याच्याला बघतो मी काय ना.
ते त्या लाईनमॅनच्या आयडीवर तुमचं नाव येतं बघा डायरेक्ट.
हा, म्हणजे आमच्या लाईनमॅनच्या आयडीवर नाव येईना झालंय, म्हणजे ते ते पण बिचारा बेजार आहे.
म्हणजे गा- गाव आमचं गावाचं हक्क म्हणजे मागेल त्याला मध्ये अं, कोणाचाच सर्वे नाही, समध्याने पेमेंट करून बसले, कंपन्या निवडल्यात.
हां, हां, हां. अच्छा. मग ते तुम्हाला ऑफिसला जाऊन हे करावं लागेल ना, तुमचं कोण्या अंडरमध्ये आले, काय आहे, काय चेंजिंग झालंय का?
हा, चेंजिंग झालंय आमचं सब डिव्हिजन आहे का, तेच चेंजिंग झालं.
हां, मग मग ते कोण तुम्हाला कोण भेटलं, म्हणजे कोणता ऑफिसर आहे, त्याच्या अंडरमध्ये कोण आहे लाईनमॅन, त्याच्या आयडीवर गेलेत का? असं सगळं तुम्हाला प्रोसिजर चेक करावं लागणार आहे आता.
हा, म्हणजे समजा ज्यांच्या आयडी गेले त्यांच्याकडूनच करून घ्यावं लागेल असं.
हां, हो. हो ना.
त्याने आयडी याला दिली तरी तुमचा लाईनमॅन पण करू शकतो.
हो.
हो ना, मग ते समोरच्या आपल्याला माहिती झालं पाहिजे ना कोणाच्या आयडीवर गेले ते. मग त्यांनी आयडी जर पासवर्ड दिला तर कोणीही करू शकते असं आहे आजकाल. हं.
हो ना, हो.
आमचा इन्स्ट आमचं काय झालं लाईनमॅन थोडा त्यांचा मुलगा वारला होता. त्यांनी काय केलं तर आता इन्स्टॉलरला आयडी दिली आणि हे केली, घ्या घ्या हे एवढे एवढे सर्वे करून घ्या.
हा हा.
असं समजा आता माझ्यासारख्या इन्स्टॉलरला एका हे करून दिलं त्यांनी, सर्वे करून दिले. आमच्या गावात एक इन्स्टॉलर होता. मला म्हणजे यांना यांना आयडी दिली, तुम्ही तुमचे समजा सर्वे करून घ्या म्हणला.
हा हा.
म्हणजे कोणला पण लाईनमॅन जर तयार राहिला तर कोणाला पण आयडी देऊन कोणता आपल्याला स्वतः सुद्धा सर्वे करता येते.
बरं बरं, तेच विचार विचार हो ना. हा हा, तेच मला म्हणू लागलं एक जण तुम्हाला आयडी देतो मी, करून घ्या सर्वे, पण म्हणलं मला नाही जमत बाबा, तुम्हीच या.
हं, हं.
त्यांना तुम्ही
काय नाही, सोपं
हा
एकदा बोलून ना, फोन लावून बोलून वगैरे बोलवून घ्या.
असतं. दोन चारच दोन चारच बाब येते, सोपं आहे ते.
हां, करू करून देते ते, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
अहो सर, दोन तीनच फोटो आहेत फक्त त्यात.
हां, तेच म्हणलं त्याला काय थोडंफार त्याला खर्च पाणी द्यायचं येतं, ते खर्च पाणी दिल्यास कुणी पण पळत येते.
हा हा.
हां, त्यांना तेच पाहिजे असतं, ते केलं की होऊन जातं ते.
हा हा.
अहो सर, माझा किती एकोणतीस तारखेला कंपनी निवडली
हं,
हम्म,
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो नऊला माझ्या घरी आलता.
बरोबर नाही, होतं होतं तसं काही प्रॉब्लेम नाही.
हा
नाही नाही, तुमची कंपनी निवडली की सहज लगेच समजा ते अपडेट होऊन लगेच दुसऱ्या दिवशीच त्याचं नाव येतंय आयडीवर.
हा हा.
हां. माझं पण तसंच एक झालं ना, मी आज कंपनी निवडली, उद्या चेक केलं तर उद्या नाव आलं तिथं.
तीच येतात पळत, आमच्या इकडे तर तसंच करतात.
हो ना, आमच्या आता
हं.
आमच्या आता पा पाच पाच सहा सहा महिने झालं, <chuckles> कुणी लक्ष द्याय नाही गावातलं, म्हणलं आपणच बघा थोडं.
नाही तर तुम्हाला भेटावं लागणार आहे जाऊन, ऑफिसला जाऊन भेटा, असं ना असं झाले, कशामुळे रुकले, तो कुठं हे काय झाले, ते तुम्हाला हे होऊन जाईल बघा.
हो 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 हो. बघू उद्याला भेट भेटणारच आहेत आम्ही उद्या.
विचारपूस केल्याशिवाय काहीच होणार नाही बरं का.
हो ना, हो ना. अर्ज कसा टाईप करायचा आहे का थोडं माहिती आहे का सर, म्हणजे काय नेमकं काय?
अं, मी तुम्हाला ना अं, मला पर्सनली मेसेज करा, मी तुम्हाला ते फॉर्मॅट पाठवून देतो कसं काय करायचं आहे ते.
बरं बरं बरं, ठीक आहे.
हो, किंवा मला वाटलं तर उद्या सकाळी कॉल करा दहाच्या मध्ये.
सर माझा एक हा, बरोबर हो.
हां, आपण बोलूया. चालतं मग आपण उद्या काय करू, आता उशीर पण खूप झाला आहे.
बरं.
उद्या आपण अं, सगळ्या एकेकाला काय अडचणी असेल ते आपण बोलूया उद्याच्याला, उद्याच्या मीटिंगमध्ये.
हां सर.
मी टायमिंग वगैरे तुम्हाला टाकून देतो.
सर माझा एक प्रश्न होता म्हणजे एक.
हां, बोला ना.
अं, सर तीनशे फूट बोर आहे. अं, स- शक्ती सोलरला कितीचा हेड घ्यावा, तीसचा का सत्तरचा?
किती एच पी आहे?
तीन एच पी साठी. तीन एच पी.
तीन एच पी साठी तुम्हाला ते किती तीसचाच हेड देतील तुम्हाला.
नाही हो, किती तीनशे?
साडेतीनशे तीनशे बोर ते दोनशे दहाच कनेक्शन देते.
हे दोनशे वीस दोनशे तीस फुटच पाईप पण हे येईल ना वायर इथं. सत्तर मीटर जर घेतलं ना.
हा, पण खाली आम्ही हा.
आवाज येत नाही तुमचा बरोबर.
आता येतोय का?
हा बोला बोला.
ब्रेक ब्रेक होतोय.
आता येतोय का? हॅलो.
हा याला याला बोला ना.
हा म्हटलं मग सत्तर सत्तरचं योग्य राहील का तिथचा हेड त्यासाठी साडेतीनशे फूट सोडायचं आपल्याला?
साडेतीनशे तीस मीटर चालत नाही ना.
नाही का?
हा सत्तर मीटरच घ्यावं लागणार आहे, दोनशे तीसच फूट पाईप येते.
हा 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 ते तसेच बोलले सत्तरचा हेड आणि दोनशे दहा काहीतरी पाईप असं.
सत्तर मीटर म्हणलं तर दोनशे तीस फुट वर पाईप येऊन जाईल तुम्हाला.
हा हा.
हो, वायर आणि पाईप तेवढाच होऊन जाईल. सर आमचं काय झालंय आता, आज लास्ट दिवस होती वर्क ऑर्डरची.
हम्म, हम्म,
वर्क ऑर्डर संपली. मी कंपनीला फोन केल्यावर ते म्हणले पंचवीस सव्वीस ला येईल म्हणले, म्हणजे त्यांचं समाधानकारक उत्तरच नाहीये.
हम्म, हम्म.
पॅनल्टी लागल हे लागू द्या म्हणाले, आता काय करावं त्यांना.
लागू द्या, गव्हर्नमेंट त्यांना पेनल्टी लावतो बरोबर.
लागू द्या म्हणाले, आता काय करावं, पंचवीस तीस तारखेला येईल म्हणाले तर काहीच नाही ते सांगितलं आता बरोबर.
आपण आपण ते बघूया आता एकदा, आपण चालू तर केलं ना, आपण हळूहळू सगळी माहिती काढूया सगळीकडनं, मग आपण सगळ्यांना.
हो, काय जाऊन अर्ज द्यावा लागेल का?
अ, नाही सध्या आपण उद्या बोलूया त्या संदर्भात, म्हणजे काय करायचं, अर्ज कसा लिहायचा, कुठं द्यायचा, कोणाकोणाला म्हणजे हे करायचं ऑनलाईन.
ते सर आपले दुसरा एक ते ग्रुप आहे, त्यांनी हे केलेलं अर्ज एम एस सी ला घेऊन दिलाय वाटते सर एकानी. त्यांची माहिती घेतो मी काय काय कसं कसं आहे ते.
बरं बरं, ते पण बघा तुम्ही आणि आपल्याला पण सांगा ग्रुपमध्ये, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती होऊन जाते. मी पण बघतो, थोडंसं प्रयत्न करतो.
हो ना, ब- बऱ्याच जणांची वर्क ऑर्डरची तारीख संपलेली आहे.
हो हो हो, मी ते बनवून फॉर्मॅट एकदा बघतो आणि आपण आपण टाकूया मग ते उद्याच्याला आपण त्या संदर्भात बोलूया.
हो ना.
चालतंय, मग आपण बोलूया उद्याच्याला आणि उद्याच्या मीटिंगमध्ये आपण बघूया कोणाकोणाचं काय अडचण येते ते, आणि सगळं तुम्ही पण जॉईन व्हा मग उद्याच्याला, जे- जेवढा जसा वेळ भेटेल तसा जॉईन व्हा.
हो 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 सर, जॉईनिंग होतो.
ओके, चालतंय चालतंय. गुड नाईट सगळ्यांना, bye.
Good night, good night.
तर शेतकरी बांधवांनो, अशाच तुमचे काही प्रश्न असतील तर आपला ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअपवरती जॉईन बटन आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.